राज्यात मे महिन्यातच अवकाळी पावसाला सुरुवात झाली. पावसाने अनेक जिल्ह्यांना झोडपून काढलं. त्यामुळे शेतीसोबत फळबागा उद्ध्वस्त झाल्या. यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालं. प्रशासनाकडून अद्याप कोणतीही मदत मिळाली नसल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज झाला आहे. शेतकरी वर्ग सातत्याने मदतीसाठी लोकप्रतिनिधींना भेट देत आहेत. याच पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे शुक्रवारी मध्यरात्री एक धक्कादायक प्रकार घडला. संतप्त झालेल्या शेतकऱ्याने भाजप आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे निवासस्थान पेटवण्याचा प्रयत्न केला. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथील शेतकरी विशाल मुरुड याने आमदार संजय कुटे यांच्या जळगाव जामोद येथील निवासस्थानी प्रवेश मिळवला. त्याच्या हातात पेट्रोलचं कॅन होतं. माझ्या शेतीचं अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं असून अद्याप मोबदला मिळालेला नाही, त्यामुळे मी आमदारांचा बंगला जाळून टाकणार असं म्हणत शेतकरी बंगल्याच्या प्रवेशद्वाराच्या दिशेने गेला. या घटनेवेळी आमदार संजय कुटे निवासस्थानी उपस्थित होते. शेतकरी पेट्रोलचं कॅन घेऊन येत असल्याचं पाहताच स्वीय सहाय्यकाने त्याला अडवलं. चौकशी करत त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी या प्रकरणी कारवाई करत शेतकऱ्यावर BNS कलम 333 आणि 351(2) अंतर्गत गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.